कुठल्याही पक्षाला किंवा आघाडी असो, युती असो, सत्ता स्थापनेसाठी मुंबईतले जे छत्तीस मतदारसंघ आहेत ते खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. चावरे सर, मुंबईतलं सध्याचं या निवडणुकीतलं वातावरण कसं आहे, काय सांगाल?
मुंबईचा लौकिक वेगळाच आहे आपल्या देशामध्ये. म्हणजे आतापर्यंतचा इतिहास असा सांगतो की जेव्हा जेव्हा मुंबईने साही लोकसभेच्या जागा एकाच पक्षाच्या पदरात टाकल्या तेव्हा त्या पक्षाचं दिल्लीमध्ये सरकार आलं, असा मुंबईचा लौकिक आहे. आता यावेळेच्या छत्तीस जागा म्हणजे दहा मुंबई शहरात आहेत, सव्वीस जागा उपनगरात आहेत. सर्वसाधारण प्रश्न आपल्याला मुंबईचे माहिती आहेत. याखेरीज यावेळचे एक दोन महत्त्वाचे मुद्दे मी सांगू इच्छित होतो, म्हणजे गद्दारी आणि वैचारिक किंवा पक्षीय निष्ठा. नंतर यावेळचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की मराठी उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमुख पक्षांच्या संदर्भात फार कमी आहे. म्हणजे काँग्रेसनी तर फक्त दोनच मराठी उमेदवार दिले. काँग्रेस अकरा जागा लढवते मुंबईमध्ये, दोनच मराठी उमेदवार आहेत. म्हणजे एक ज्योती गायकवाड म्हणजे वर्षा गायकवाड यांच्या भगिनी आणि दुसरे अंधेरी पश्चिममधले अशोक जाधव, म्हणजे हे दहा वर्षानंतर पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात आलेले आहेत.
भगिनी,
सर्वसाधारणपणे आपण मुंबई मराठी माणसाची मुंबई म्हटलं तरी हिंदी, गुजराती या दोन्ही भाषांचं मुंबईमध्ये बऱ्यापैकी प्राबल्य आहे आणि याचा आपल्याला अनुभव अनेक निवडणुकांमध्ये आला आहे. आता मी फक्त तीन चार पक्षांबद्दल एकेका वाक्यात सांगतो की मुंबईमध्ये अर्थातच सगळ्यांच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शिवसेना. आता सध्या दोन शिवसेना असल्या तरी उद्धव ठाकरे यांची शिवसेना मुंबईत अधिक प्रबळ आहे असं माझं मत आहे आणि त्यांच्यासाठी विक्रोळी, भांडूप, दिंडोशी, कलिना, वरळी असे मतदारसंघ सर्वसाधारणपणे अनुकूल आहेत असं म्हणता येईल. दादर माहीममधली लढत ही अगदीच अभूतपूर्व आहे, कारण तिथे तीन शिवसेना एकमेकांना भिडणार आहेत. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे, त्यांच्या दृष्टीने मागाठणे, अंधेरी पूर्व, जोगेश्वरी पूर्व, चांदिवली, कुर्ला, चेंबूर असे काही मतदारसंघ अनुकूल ठरू शकतील. काँग्रेसच्या काँग्रेससाठी अनुकूल असणारे तीनच मतदारसंघ मला मुंबईमध्ये दिसतात, ते म्हणजे मुंबादेवी, धारावी आणि मालाड. तर मुंबादेवी आणि मालाडमध्ये मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय आहे, धारावीमध्ये दलितांची संख्या मोठी आहे आणि धारावी हा परंपरागत काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. Ajit Pawar आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मुंबईला नावापुरता आहे आणि मनसेने यावेळेला पंचवीस उमेदवार उभे केलेले आहेत मुंबईमध्ये, पण माझ्या दृष्टीने त्यातल्या प्रमुख लढती आहेत त्या दादर वरळी आणि शिवडी या तीन तीन लढती अधिक महत्त्वाच्या आहेत.
बरोबर आहे.
बाकी ठिकाणी आता ते उमेदवार निवडून येतात की दुसऱ्या शिवसेनेची मतं खातात आणि कोणाला विजय करतात हे बघावं लागेल, पण अजून चित्र तेवढंसं स्पष्ट झालेलं नाही आहे.
सारंग सर, आपण बोरिवलीकडे थोडंसं येऊया. भाजपानं